हॅलो, माझं नाव अथर्व आणि मी आजपर्यंत तुम्हाला बहुत कथा, गोष्ट, पक्षी, प्राणी या सगळ्यांची माहिती, गोष्ट सांगितली. आज मी तुम्हाला सूर्याची माहिती सांगणार आहे. सूर्य हा तारा आहे. अजून पृथ्वी सूर्याभोवती पृथ्वी फिरते. अजून बाकीचे जो ग्रह आहे ते पण सूर्याभोवती फिरतात. अजून सूर्याचा खरा रंग पांढरा आहे, पण तो वातावरणामुळे तो पिवळा दिसतो. अजून सूर्याजवळ कोणी जाऊ शकत नाही. सूर्यामुळे आपल्याला उजेड, उष्णता दोघेही मिळतात. आणि जर का सूर्य जर का नसला तर सगळीकडे अंधारच अंधार होईल. आणि सूर्याचे किरणामुळे वनस्पती, झाडं आपलं अन्न तयार करतात. अजून सूर्यामुळे व्हिटॅमिन आपल्याला डी मिळतं. सूर्याच्या वय चारशे साठ कोटी आहे, वर्ष आहे. अजून आणि सूर्य पूर्वेकडनं उगवतो आणि पश्चिमने मावळतो. अजून आपण सूर्यापासून काय तयार करतो? सूर्य ऊर्जा आपण तयार करतो. त्याच्यामुळे आपल्याला इलेक्ट्रिकची गरज नाही पडत. आपण लाईट लावू शकतो, पंखा लावू शकतो. अजून पाणी गरम करायचं असेल तर ते करू शकतो. असे आज आपण सूर्याची माहिती बघितली. अशी नवीन नवीन गोष्ट आणि माहितीसाठी माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.